आज आपण पाहणार आहोत खूपच खमंग आणि झणझणीत अशी मिरचीचा खर्डा रेसिपी. हिरव्या मिरच्यांची खास चव, भाजलेले शेंगदाणे, लसूण आणि पारंपरिक मसाल्यांचा जबरदस्त मेळ म्हणजे मिरचीचा खर्डा. हा खर्डा भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा साध्या चपाती बरोबर खूपच छान लागतो. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने जरी तुम्ही बनवला तरी ही रेसिपी नक्की करून पहा आणि तुमचं प्रेम मला कमेंट्स मध्ये कळवा. घरचे खा, मस्त रहा. चला मग रेसिपी बनवूया. तुम्हाला पण प्रश्न पडलाय का, एवढ्या मिरच्या, लसूण, मग आज कसला बेत आहे? आज मस्त झणझणीत असा खर्डा बनवायचा आहे सोलापुरी स्टाईल मध्ये. मग तुम्हाला पण आवडतो ना? आवडतच असणार. मग नक्की मला कमेंट्स करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सारा किचन रेसिपीला सबस्क्राईब करा. मग मी तुमची लाडकी सारा आज छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग त्याचं साहित्य बघूया. इथे मी लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या झणझणीत असतात ह्या, एकदम तिखट. पोपटी मिरच्या घेतल्यात, या फिक्या असतात. लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतलीये, तेल, चवीनुसार मीठ, एक वाटी शेंगदाणे. चला मग झणझणीत असा खर्डा बनवूया. आता ह्या मिरच्या अशा आपल्याला दोन भाग करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्या चांगल्या भाजल्या जातील आणि आपला खर्डा मस्त झणझणीत आणि असा चवीदार होणार आहे. तर तुम्ही बघू शकता सगळ्या मिरच्या मी अशा दोन भाग करून घेणार आहे. मोठ्या असतील तर तीन. हे बघा, हे अशा सगळ्या आपल्याला तोडून घ्यायच्यात मिरच्या. आता ह्याला मिरच्यांना चांगल्या अशा फास्ट गॅस ठेवायचा आपल्याला आणि चांगल्या अशा भाजायच्या आहेत. आता मिरच्यांना असे डाग येत आहे, तुम्ही बघू शकता. मग आपण आता थोडंसं तेल टाकणार आहोत. अशा आधी तेल नाही टाकायचं, पहिला अशाच भाजून घ्यायच्या मिरच्या आणि थोडा डाग दिसायला लागले मिरच्यांवर, मग थोडंसं तेल टाकून आपल्याला मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. हे बघा, थोडं थोडं तेल टाकायचं. आता ह्या पण अशाच आधी सुक्या भाजून घ्यायचे. मग थोड्या डागी दिसायला लागल्या मिरच्या, डाग त्याच्यावर आले की मग आपल्याला थोडंसं तेल टाकून खरपूस अशा भाजून घ्यायच्यात मिरच्या. आता ह्या पण मिरच्या हलक्या हलक्या भाजून झाल्यात, तुम्ही बघू शकता. आता मी ह्याच्यामध्ये गॅस लो करते आणि थोडंसं तेल टाकणार आहे. हे बघा, छान अशा मिरच्या भाजून घ्यायचा, म्हणजे ठेचा पण छान झणझणीत आणि कुटायला पण छान आपल्याला सोपी पद्धत होऊन जाते. आता ह्याच्या बरोबरच मी लसूण पण भाजून घेणार आहे. हा बघा, हा सगळा लसूण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता ही कोथमीर पण ह्याच्या बरोबर छान अशी भाजून घेऊया आपण. थोडीच भाजायची आहे. आता आपलं सगळं भाजून झालेलं आहे. हे बघा, मस्त असं ना मिरची लसूण असा खमंग सुटलाय ना, झणझणीत असा ठसका पण लागतोय. मिरच्या भरपूर तिखट आहेत, तुम्ही बघू शकता. आहा, मस्त भाकरी आणि गावरान खर्डा. हे बघा, छान असं आता आपलं भाजून झालेलं आहे. आता हे पण मी काढून ठेवणार आहे प्लेटमध्ये. मिरच्या लसूण छान असं आपल्या भाजून झालेला आहे. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे जास्त होते, मिरच्या पण जास्त होत्या, म्हणून मी वेगवेगळं भाजून घेणार आहे. तर आता शेंगदाणे भाजूया. शेंगदाणे पण आपले खरपूस असे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे पण काढून घेऊया. गावरान पद्धतीने ठेचून तुम्हाला दाखवणार आहे मस्त आपला खर्डा, तुम्ही बघू शकता. आता हा भरपूर असा आहे, पाव किलो मिरच्या होत्या, 100 ग्राम शेंगदाणे होते. तर तुम्हाला सांगते मी, मला भरपूर फरमाईश आल्या होत्या की ताई तुम्ही सगळ्या रेसिपी छान छान बनवताय, तर आम्हाला मस्त तुमच्या स्टाईल मधला खरड्याची रेसिपी पण हे करा. तर मी त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी हा खर्डा स्पेशल बनवत आहे. तर सगळ्यांनी मस्त बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. तर आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता, चवीनुसार मी मीठ टाकते, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता ह्या मिरच्या जास्त आहेत तर मला मीठ जास्त लागणार आहे. मीठ टाकलं की जरा खरड्याला चांगली चव येते. तर चला आता आपण ठेचून घेऊया खर्डा. मिरच्या मस्त झणझणीत आहे, घरभर असा ठसका उठलेला आहे. मला पण बघा एकदम नाकामध्ये ठसका हे झालेला आहे, तुम्ही बघू शकता. पण मस्त झणझणीत आपला खर्डा आता तयार होत आहे. हे बघा, मस्त ठेचतोय पण चांगला. मिरच्या लसूण चांगलं भाजलं ना की मस्त ठेचा होतो. ह्याला ठेचा पण बोलतात, मिरचू बोलतात. आता मी सोलापूरची आहे तर आमच्या भागामध्ये ह्याला खर्डा बोलतात. तर तुमच्या भागामध्ये काय काय बोलतात मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर मंडळी, आपला ठेचा गावरान खर्डा मस्त तयार होत आहे, तुम्ही बघू शकता.
ठेचून ठेचून डोळ्यात पाणी, नाकात पाणी आलंय, पण ठेचा एवढा भारी झालाय ना, आहा काय खमंग सुटलाय सगळ्या घरभर. आजूबाजूवाले पण ठसका घेत आहेत आणि बोलतात आज तुझ्या घरात काय चाललंय, मस्त ठेचा बनवत आहेत वाटतं तुम्ही. मग तुम्हाला पण असा खमंग सुवास घ्यायचा आहे ना खरड्याचा, मग बनवा ही रेसिपी तुम्ही पण आणि मला कमेंट्स मध्ये सांगा. मग मस्त झणझणीत खमंग असा सोलापुरी खर्डा गावरान पद्धतीने आपला तयार झालेला आहे. माझ्या तर तोंडाला मस्त पाणी सुटलेलं आहे. मग मी तर भाकरी, ज्वारीची भाकरी बनवलेली आहे मस्त, त्याच्याबरोबर आता खाणार आहे. कमी वेळात आणि झटकीपट होणारी रेसिपी आहे आणि अशी पद्धत तुम्हाला कोणीच सांगितली नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवा आणि तुम्ही पण ह्याचा आस्वाद घ्या. मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. माझा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन जा आणि सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट्स करा. Bye bye.